जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कुणासमोर झुकल्याने ना तुम्हाला इज्जत मिळते ना तुम्हाला प्रेम मिळते. म्हणूनच स्वतःचा स्वाभिमान जीवन ठेवा. जर तुमच्या नशिबात असेल तर ते स्वतः तुम्हाला येऊन भेटेल. जीवनात जर पुढे जायचे असेल तर भैरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचे बोलणे आपल्या मनाची ताकद कमी करण्यासारखे असते. कोणाला हरवण्याची जिद्द नाही, फक्त स्वतःला पुढे घेऊन जाण्याची जिद्द आहे. मित्रांनो, कधीही न हरण्याची सवय एक दिवस जिंकण्याची सवय होते. छोट्या छोट्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा, कारण आयुष्यात डोंगरामुळे नाही तर छोट्या छोट्या दगडांमुळे ठेचा लागतात. आयुष्यातील सगळी भांडणे फक्त अपेक्षांमुळेच आहेत, नाहीतर इथे कोणाला प्रेम पाहिजे. मित्रांनो, कोण म्हणतं की तुम्ही देव बना, सगळं काही बदलेल, फक्त तुम्ही माणसासारखा माणूस बना. हृदयाच्या मेळाव्यात झोपेचा सुद्धा लिलाव होतो. कुणाला तरी विसरून झोपी जायचं एवढं सोपं नसतं. तुमच्या चुका मान्य केल्याशिवाय तुम्ही कधीच चांगली व्यक्ती बनू शकणार नाही. माणूस सगळं काही विसरू शकतो, फक्त त्या क्षणांना सोडून जेव्हा त्याला त्याच्या माणसांची गरज होती आणि ती माणसे त्याच्या सोबत नव्हती. मित्रांनो, द्यायचं सुरू केलं तर प्रत्येक गोष्ट स्वतःहून आपल्याकडे येते, मग ती इज्जत असो किंवा आदर असो. जेव्हा त्यांनी सोडलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की कोणताही माणूस कोणासाठी महत्त्वाचा नसतो. कोणत्याही व्यक्तीची सवय एवढी पण असू नये की त्याच्यामुळे एक दिवस आपण स्वतःलाच विसरून जाल. मित्रांनो, जीवनाचा खडतर प्रवास तेव्हाच सुरू होतो जेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःचा शोध घेत असता. अहंकाराने भरलेल्या माणसाला ना स्वतःच्या चुका दिसतात ना इतरांच्या चांगल्या गोष्टी दिसतात. तुमच्या आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला तुमची सवय बनवू नका, कारण जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचा नाही तर स्वतःवरच जास्त राग येतो. आयुष्य जेवढे कठीण असेल तेवढेच तुम्ही मजबूत व्हाल आणि तुम्ही जेवढे मजबूत व्हाल तेवढेच तुमचे आयुष्य सोपे होईल. मित्रांनो, आता त्या व्यक्तीला मिळवण्याचा कधीच प्रयत्न करू नका जो दुसऱ्या कोणाचा झाला असेल. कोण कसा आहे हे सगळं काही समजते आणि जर तुमच्याजवळ पैसे असतील तर माणूस सुद्धा विकला जातो.
जगण्यासाठी थोडा अभिमान असणं हे देखील आवश्यक आहे, कारण जर तुम्ही वाकायला शिकाल तर लोक तुम्हाला पायदळी तुडवतील. मित्रांनो, अपयश येणं देखील महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला आपली अवकात कळते. वाईट वेळेमध्ये आपल्यासोबत कोण आहे याची पण माहिती मिळते. हार मानू नको माणसा. जर तुला दुःख झालं असेल तर त्यावर औषध सुद्धा नक्कीच मिळेल. अशी माणसं कधीच रुसत नाहीत ज्यांना मनवणारे कोणीच नसते. मित्रांनो, चांगले विचार आणि चांगला चहा प्रत्येक ठिकाणी मिळत नाही. इतिहास साक्षीदार आहे. प्रेम आणि भविष्य यामध्ये स्त्रीने प्रत्येक वेळेस भविष्यालाच पकडलं आहे. तुम्ही जसे आहात ना तुम्ही तसेच राहा, कारण ओरिजिनलची किंमत डुप्लिकेट किमतीपेक्षा प्रत्येक वेळेस जास्त असते. मित्रांनो, काही चुकांना माफ करणं ही तुमची सगळ्यात मोठी चूक असते. माणसांना मरण्यापेक्षा बदनाम होण्याची भीती असते. यश मिळाल्यावरच माणसाचे खरे स्वरूप कळते. नीच माणसे तीच असतात जी पद आणि प्रतिष्ठा मिळाल्यानंतर अगोदर त्याच लोकांना नष्ट करतात ज्यांच्यामुळेच त्याला पद आणि प्रतिष्ठा मिळालेली असते. मित्रांनो, एकटे चालायला शिका, मग तुम्हाला कोणाचीही वाट पाहावी लागणार नाही. तुमच्याजवळ जे आहे त्यांची कदर करायला शिका, नाहीतर अशी खूप माणसे आहेत जे त्यांच्यासाठी मरायला देखील तयार आहेत. डोक्याला नेहमी सुशिक्षित करा, पण हृदयाला मात्र नेहमीच अशिक्षित ठेवा, कारण भावना समजून घेताना मनाला हिशोब करता येणार नाही. आयुष्यात ठेच लागल्यावरच कळते की आपली आपली म्हणणारी माणसं फक्त दिखाव्यापुरतीच असतात. मित्रांनो, फसव्या लोकांमध्ये एक चांगला गुण असतो. अशी लोक गोड खूप छान बोलतात. आजच्या नातेसंबंधांसाठी सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे ती लोक जे आपल्या प्रियजनांविरुद्ध कानामध्ये विष ओकतात. जर एखाद्या माणसाची वाईट गोष्ट सुद्धा तुम्हाला चांगली वाटते तर ते तुमचे प्रेम नाही, तर तुम्ही तुमचा स्वाभिमान गमावला आहे. आम्ही बोलायचं सोडून देत नाही तर नाते सोडून देतो. तुमचा सगळा वेळ तुम्हाला यशस्वी बनवण्यामध्येच खर्च करा. फक्त नशीबवाल्या लोकांनाच खरे प्रेम मिळते, नाहीतर आजकाल प्रेमाच्या नावाखाली सगळेजण टाइमपास करत आहेत. तुला विसरण्यासाठी मी खूप प्रयत्न केला होता, पण तुझ्या आठवणी मला प्रत्येक वेळेस मारून टाकत होत्या. एक चांगला साथीदार प्रत्येक दुःखावरचा औषध असतो. मित्रांनो, माझ्या मनाविरुद्धच्या गोष्टी मी शांतपणे ऐकते, कारण प्रत्येकाला उत्तर देण्याचा अधिकार मी वेळेला दिला आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जगातील कोणतीही समस्या तुमच्या धैर्यापेक्षा मोठी असू शकत नाही. मित्रांनो, पुन्हा एकदा मला माझ्या आयुष्याची सुरुवात करायची आहे. तुझ्या बदलामुळे माझा विश्वास तुटला आहे, पण माझं धाडस कमी झालं नाही. कमालीची गोष्ट आहे. इथे सगळेजण मृत्यूला घाबरतात, पण खरं तर हा मृत्यूचाच प्रवास आहे. मित्रांनो, गप्प बसणे चांगले आहे, पण जेव्हा तुमच्यासोबत अन्याय होत असेल तेव्हा तुम्ही बोललेच पाहिजे. रडल्याशिवाय तर कांदाही कापता येत नाही, मग रडल्याशिवाय हे आयुष्य तरी कसं कापता येईल? मित्रांनो, तुम्ही किती का चांगले असेनात तरी पण तुम्ही कुणासाठी तरी नक्कीच वाईट असता, कारण लोक प्रत्येक वेळी त्यांच्या स्वार्थाने तुमच्याकडे बघत असतात. जर कोणी तुमचे मूल्य समजत नसेल तर निराश होऊ नका, कारण भंगारवाल्याला हिरा कसा ओळखायचा हे माहीत नसतो. आयुष्यात पैसा खूप आहे पण सर्व काही नाही. पण जो माणूस खूप काही सर्वस्व मानतो त्याच्याकडे शेवटी काहीच उरत नाही. मित्रांनो, माणूस त्या गोष्टीमुळे कमी आजारी पडतो ज्या गोष्टी तो खातो, पण त्या गोष्टीमुळे जास्त आजारी पडतो ज्या गोष्टी त्या माणसाला आतल्या आत खात असतात. आपण त्यांनाच रडवतो ज्यांना आपली काळजी असते, जसं की आई, वडील आणि पत्नी. आपण त्यांच्यासाठी रडतो ज्यांना आपली काही काळजी नसते, जसं की आपली मुलं, आणि आपल्याला त्यांची काळजी आहे जे आपल्यासाठी कधीही रडणार नाहीत, जसं की आपली भावकी. माणूस मोठा झाला की बालपण विसरतो, लेकरं झाली की भावाला बहिणीला विसरतो, श्रीमंत झाला की गरिबांना विसरतो, आणि जेव्हा म्हातारा होतो तेव्हा विसरलेल्या सगळ्यांना आठवण काढत तो रडत बसतो. जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा म्हाताऱ्यांचा सन्मान करा. जेव्हा तुम्ही मजबूत असता तेव्हा कमजोर माणसांचा सन्मान करा. जेव्हा तुम्ही चुकीचे असता तेव्हा तुमची चूक स्वीकार करा, कारण आयुष्यात एक दिवस तुम्ही सुद्धा म्हातारे, चुकीचे आणि कमजोर होणार आहात. मित्रांनो, जे उद्भवले आहे ते नष्ट होईल, जे विकसित झाले आहेत ते कोमेजून जाईल, जे आले आहेत ते एक दिवस नक्कीच निघून जाते. पण जे तुमच्या जवळ आहे, ज्याची तुम्हाला काहीच किंमत नाही, पण तो कुणासाठी तरी मौल्यवान असू शकतो. तुमच्याजवळ जे आहे त्याची इज्जत करायला शिका, कारण तुम्हाला काय माहीत त्यांना मिळवण्यासाठी कोणीतरी रोज तडफडत असेल. काही लोकांच्या मरणामुळे अनेक लोक मरून जातात आणि काही लोकांच्या मरणामुळे अनेक लोक जीवन जगायला सुरू करतात. मित्रांनो, हा माणसाच्या चारित्र्याचा परिणाम आहे. भावनावर नियंत्रण ठेवल्याने मन नियंत्रित होते, शब्दावर नियंत्रण ठेवल्याने वाणी नियंत्रित होते आणि व्यवहार नियंत्रित ठेवल्याने नातेसंबंध नियंत्रित होतात. जेव्हा एखाद्याच्या हृदयाचे दार कायमचे बंद होते तेव्हा कडी वाजवून तुमचा आत्मसन्मान कधीच घाण करू नका, कारण पुन्हा तुम्हाला तेच मिळते जे तुमच्यापासून लांब गेले आहे. पण बदललेली माणसं कधी भेटत नाहीत. मित्रांनो, आपलं आयुष्य हे सुपर मार्केटसारखं आहे. तुम्ही कितीही हिंडा फिरा, पाहिजे तर बॅगा भरून खरेदी करा, पण हेही लक्षात ठेवा की तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे पैसे द्यायला कॅशियर जवळ जायचंच आहे. जेवढं सामान खरेदी केलं आहे त्याचा हिशोब पण द्यायचा आहे. या जगात शांततेने जगण्याचा फक्त एकच मार्ग आहे. आपल्या हृदयामध्ये एक स्मशानभूमी बनवा, जिथे आपण दुसऱ्यांच्या चुका आणि दुसऱ्यांच्या उणीवा यांना जाळून टाकू शकू. मित्रांनो, तोंड एकच आहे आणि कान दोन आहेत. ते आपल्याला नेहमी सांगतात, कमी बोला आणि जास्त ऐका. जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा तुम्हाला आधीच माहीत असलेल्या गोष्टींचीच तुम्ही पुनरावृत्ती करता, पण जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळते. मित्रांनो, सर्वोत्तम दृष्टी ती आहे जी स्वतःच्या अवगुणांना पाहू शकते, कारण झोप रोज उघडते पण डोळे मात्र कधीच उघडत नाहीत. घाईघाईने ठेवलेला विश्वास आणि परिश्रमाशिवाय ठेवलेली अपेक्षा या दोन्ही गोष्टी फक्त धोकाच देतात. प्रत्येक वेळी त्यांच्यासाठी तयार राहा जे तुमच्यासाठी कधी स्वतःचा वेळ देखील बघत नाहीत. प्रत्येक वेळी त्यांच्यासाठी एकनिष्ठ राहा जे त्यांच्या आयुष्यात व्यस्त असताना सुद्धा तुमच्यासाठी वेळ काढतात. मित्रांनो, जेव्हा देव तुमच्याकडून काही वापस घेत असेल तर असा विचार करू नका की तो तुम्हाला शिक्षा देत आहे, तर तुमचा हात खाली करत असेल, कारण पहिल्यापेक्षा सुद्धा तुम्हाला जास्त देण्यासाठी. मित्रांनो, जीवन अशा लोकांसाठी सर्वश्रेष्ठ आहे जी माणसं जीवनाचा आनंद घेतात. जीवन अशा लोकांसाठी खूप अवघड आहे जे नेहमी विश्लेषण करत राहतात आणि जी माणसं जीवनावर नेहमीच टीका करत राहतात, अशा लोकांसाठी जीवन सर्वात वाईट आहे. मित्रांनो, मन भरून जीवन जगा, मनामध्ये काही भरून जीवन जगू नका. स्वतःच्या मर्जीने कोण आयुष्य जगलं आहे? आपण वेगळं काहीतरी विचार करतो आणि काहीतरी वेगळेच घडते. कोण म्हणतं तू एकटा आहेस? अरे लक्षात ठेव की सध्या तुझी गरज इथे कोणालाच नाही. जेव्हा गरज पडेल तेव्हा सगळेजण फक्त तुझ्याकडेच येतील. मित्रांनो, आकाशात कोणाचे स्थान नसते. जे जमिनीवर नसतात ती माणसं कोणाचीच नसतात. नात्यांचं वजन करेल असा कोणताच तराजू नसतो. फक्त काळजी सांगते की नात्यांचं वजन किती भारी आहे. जीवनाची कथा ही नद्यांसारखी आहे. कोणाची कहाणी कोणाला भेटेल आणि ती कुठपर्यंत पोहोचेल हे कोणालाच माहिती नसते. मित्रांनो, हृदय ओळखणे खूप सोपं आहे. जर त्रास होत नसेल तर समजून घ्या की ते दगडाचे आहेत. नाती आणि वचने इतकीही स्वतःवरती घेऊ नका की ते तुमच्या खांद्यावर ओझे बनतील. मित्रांनो, लोक स्वतःच्या चुकांवरती चांगलं पांघरून घालतात आणि दुसऱ्यांच्या चुका मात्र निवडून निवडून काढतात. जेव्हा काहीही नसते तेव्हा ती संयमाची परीक्षा असते आणि जेव्हा सर्व काही असते तेव्हा ती वागण्याची परीक्षा असते. मित्रांनो, आनंदाने हसणे खूप सोपे आहे, पण जर तुम्ही दुःखाने हसलात तर तुमचा स्वभाव वेगळा आहे. चूक झाल्यावर तुम्हाला सोडून जाणारे खूप लोक असतात, पण चूक झाल्यावर तुम्हाला समजून घेणारे आणि सोबत राहणारे खूप कमी लोक असतात. माणसांचा स्वभावच आहे, सल्ला असो किंवा शिक्षा असो, ते दुसऱ्यांनाच दिल्या जातात. कोणाला दाखवण्यासाठी काम करू नका, तर काम असं करा की सगळेच तुम्हाला पाहत राहतील. मित्रांनो, चांगल्याच्या मागे कोणीही जात नाही, परंतु वाईटाच्या मागे इथे सगळेच जण जातात. दारू विकणाऱ्याला कोठेच जावे लागत नाही, परंतु दूध विकणाऱ्या माणसाला गल्ली गल्लीने फिरावे लागते. काही इच्छा अपूर्ण राहणे चांगले आहे, कारण जीवन जगण्याची इच्छा उरते. मित्रांनो, चांगल्या माणसांजवळ काही असेल किंवा काही नसेल, पण समाधानाची झोप मात्र नक्कीच त्यांच्या जवळ असते. चुकीची माणसं प्रत्येकाच्या आयुष्यात येतात आणि योग्य धडा देऊन हीच माणसं निघून सुद्धा जातात. मित्रांनो, कधी कुणासमोर इतकंही झुकू नका. रद्दी सुद्धा विकायच्या अगोदर ती मोजली जाते. जर तुम्हाला कोणी पारखत असेल तर यामध्ये वाईट काय आहे? जर तुम्ही मध शोधत असाल तर मधमाशांचा डंख आनंदाने स्वीकार करायला शिका. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.